Hi, welcome back. आज 22 फेब्रुवारी म्हणजेच आंगणेवाडीची जत्रा. आम्ही पहाटे 5 वाजताच मंदिरात पोचलो आणि आश्चर्य म्हणजे गर्दी अजिबात नव्हती. फक्त 15 मिनिटात छान दर्शन झालं आणि आई भराडीचा आशीर्वाद मिळाला. आता दर्शनानंतर आम्ही प्रसाद घेतला आणि मंदिराच्या बाहेर पडलो. आता घरी न्यायला पण थोडीफार मिठाई घेतली आणि सकाळची वेळ असल्यामुळे बरीचशी दुकाने अजून उघडली नव्हती. आम्ही गरम गरम चहा प्यायलो आणि मग निघालो घरी जायला. जाता जाता हे सुंदर असं दुकान दिसलं, जिथे सर्व गोष्टी फक्त लाकडाच्या बनलेल्या होत्या. त्यानंतर आम्ही गाडी घेतली आणि घरी निघालो. जाता जाता आम्ही वहिनीला तिच्या कामाच्या ठिकाणाहून घ्यायला गेलो, कारण तिची नाईट शिफ्ट होती आणि मग आम्ही थेट घरी आलो. पण अजून मजा बाकी आहे, कारण रात्री आम्ही पूर्णा जत्रेला जाणार आहोत. आता सकाळी दर्शन तर झालं, आता रात्री जत्रा फिरूया. So yes, that was all for today. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड फॉलो. तब तक के लिए बाय बाय.